नमस्कार, मी वैशाली. आज आपण आंबट गोड थोडासा तिखट घरीच बनवतोय टोमॅटो सॉस. टोमॅटो सॉस करण्यासाठी आपण एक किलो अगदी लाल रंगाचे टोमॅटो घेतले आहे, त्याचबरोबर काश्मीरी मिरची. तुम्ही मिरचीऐवजी मिरची पावडरही घेऊ शकता. दोन मोठे चमचे साखर, अद्रकचे तुकडे, चवीपुरतं मीठ, दोन चमचे व्हिनेगर, सात ते आठ लसूणच्या पाकळ्या. बरं, आता आपण ज्या भांड्यामध्ये टोमॅटो शिजवणार आहोत त्याच भांड्यामध्ये टोमॅटोच्या अशा जाड फोडी करायच्या. मोठे तुकडे केल्यामुळे टोमॅटो शिजताना आले, लसूण यांची चव नीट मिसळते आणि सॉसला एकसंध नैसर्गिक चव मिळते. हेच टोमॅटो तुम्हाला चिरा करून जर गरम पाण्यात दोन ते तीन मिनिटं उकळून घ्यायचे असतील तर तुम्ही तसंही करू शकता. काश्मीरी मिरची तिखट नसते पण रंग जबरदस्त देते. टोमॅटो सोबत शिजल्यामुळे सॉसचा रंग नैसर्गिक लाल आणि चमकदार दिसतो. अद्रकचे तुकडे, लसूणच्या पाकळ्या, चवीपुरतं मीठ घालायचं आणि त्याचबरोबर साखरही घालायची. आता हे घेतलेलं सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून झाकण ठेवून हे सर्व साहित्य छान वाफवून घ्यायचं. मध्ये मध्ये झाकण काढून हे असं हलवूनही घ्यायचं, नाहीतर हे कढईला चिकटू शकतं. टोमॅटो शिजतानाच त्यामध्ये मिरची घातल्यामुळे तिची सौम्य झणझणीत चव सॉसमध्ये अगदी नीट उतरते. आता हे सर्व साहित्य छान थंड करून घ्यायचं. थंड मिश्रण वाटल्यामुळे सर्व घटक नीट मिसळतात आणि सॉसला छान स्मूदी टेक्स्चर येतं. गरम मिश्रण सहसा वाटायचं नाही आणि जर वाटलं तर सॉसचा रंग फिका येतो. आता वाटलेलं हे सर्व साहित्य आपण ज्या भांड्यात शिजवणार आहोत त्याच भांड्यावर अशी गाळणी ठेवून गाळून घ्यायचं, म्हणजे भांड्यांचाही जास्त पसारा होत नाही. सर्व मिश्रण असं गाळल्यामुळे टोमॅटो, आलं, लसूण, मिरची एकत्र वाटल्यावर त्यामध्ये साल आणि बिया राहतात. हे गाळल्यामुळे सॉस स्मूथ आणि रेशमी टेक्स्चरचा होतो. सॉसमध्ये साल किंवा टोमॅटोचा जाडसर भाग राहिल्यामुळे सॉस पटकन घट्ट होऊन पातेल्याला लागू शकतो. गाळलेला सॉस मात्र हळूवार आणि समान रीतीने शिजतो. पाहू शकता आपलं सर्व मिश्रण छान गाळून झालं आहे. हे सर्व मिश्रण शिजवण्यासाठी भांडं मात्र जाड बुडाचं घ्यायचं आणि गॅसची फ्लेम आवर्जून लो टू मीडियम ठेवायची. सॉस घट्ट होतो आणि छोट्या छोट्या बुडबुड्यांसारखी उकळी येते. गॅसची फ्लेम हाय केली तर त्या बुडबुड्यांची उकळी येऊन आपला सर्व सॉस इकडे तिकडे उडू शकतो. गॅसची फ्लेम लो ठेवली तर असं होत नाही आणि त्याचबरोबर सॉस अगदी व्यवस्थित शिजतो आणि हळूहळू तो घट्ट होतो. सॉसला छान चकाकी येते. आता सॉसमधील पाण्याचं प्रमाण कमी झालं आहे का हे पाहण्यासाठी थोडा सॉस असा डिशमध्ये घ्यायचा.
डिश थोडी क्रॉस करायची. पाहू शकता आपला सॉस अगदी व्यवस्थित घट्ट झाला आहे. आता यामध्ये व्हिनेगर घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून सॉस एक मिनिटभर शिजवायचा. व्हिनेगरची हलकी आंबट चव सॉसला छान बॅलन्स देते. तो शेवटी घातल्याने त्याची झणझणीत चव टिकते. हा सॉस महिनाभर टिकतो. याची चव अगदी बाजारसारखी आणि नैसर्गिक लागते. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? तुम्ही या व्यतिरिक्त इतर कोणत्या पद्धतीने टोमॅटो सॉस करत असाल तर तुमची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. वेळ झाली आता निरोपाची. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा.